गुर्देवन विभागाला माहिती मिळाली होती की जिल्ह्यातून तसेच जिल्हा बाहेरून अवधरित्या सागवान जातीचा चालू तोडून आणत विक्री करण्यात येत आहे या संदर्भात वन विभागाच्या टीमने मुंडीपार येथील चिराग पटेल यांच्या मालकीच्या रांदर तांदूळ गोदामात वन विभागाने छापा टाकले असता सागवान जातीचा लाकूड आढळून आला या संदर्भात कुठलीही कागदपत्रे नसताना हा लाकूड अवैधरित्या कापला गेला असून या ठिकाणी लपवून ठेवला असावा असा प्राथमिक अंदाज वन विभागाने वर्तविलेला आहे एकूण या लाकडाची किंमत तीन लाख रुपये इतकी असून वन विभागाच्या वतीने तपास सुरू आहे आम्हाला गुप्त माहिती मिळालेली होती की अवैधरित्या सागवण कापून गोंदियामध्ये येणार आहे आणि आजूबाजूला स्टोर करून ठेवलेला आहे त्यानुसार आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांसोबत वन कर्मचाऱ्यांसोबत तिथे जाऊन चौकशी केली आता मुंडीपार गावाच्या बाजूला एक सन संदल वेअर हाऊस आहे त्या वेअरहाऊसमध्ये माल लपवून ठेवल्याची माहिती होती त्यानुसार आम्ही तिथे गेलो आणि तपासणी केली तर तिथे साग प्रजातीचे बावीस लाकडं लपवून ठेवण्यात आलेली होती तर ते आम्ही चौकशी केली विचारपूस केली आणि त्यामध्ये ते अवैधपणे कापून आणल्याचं माहीत झालं त्यानुसार मग आम्ही ती जप्तीची कारवाई केली आणि ते कुठून आलं काय आलं कोणी आणलं याची आता चौकशी चालू आहे किती आरोपीच्या समावेश त्याच्यामध्ये सध्या चौकशी चालू आहे किती आरोपी आहे हे आता सांगता येणार नाही चौकशी अंती सगळं ते कडेल आणि प्राथमिक चौकशीमध्ये असं समजलेलं आहे की हा माल मध्य प्रदेश सीमेवरून कापून आणलेला आहे अंदाजे किती लक्ष रुपयाचा हा माल पकडण्यात आला आहे हा तीन लक्ष रुपयाचा माल आहे तर तांदूळ गोदामात पहिल्यांदा सांगवलं लाकडाची तस्करी हो होत असल्याच्या धक्कादायक प्रकार समोर आला नाही यापुढे गुदिया जिल्ह्यातील इतर गोदामात देखील पोलीस विभागाने किंवा इतर विभागाने चौकशी केली तर आणखी बरे सत्य उघड यातील मात्र शंका नाही